नमस्कार मंडळी, सुप्रभात. सोमवार अठ्ठावीस जुलै. अं, नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकला आलो मी फातिमा हायस्कूलच्या इकडे, belavali, बदलापूर पश्चिम. हा रोजचा रहदारीचा रस्ता आहे. शाळेच्या गाड्या इकडे लागतात आणि या रस्त्याला लागून एक भलं मोठं गार्डन आहे. इकडे मॉर्निंग वॉक झाल्यानंतर काही लोक वर्कआउट करायला येतात. आतमध्ये ओपन जिम आहे तिथे. आणि जिथे लोक तिथे कचरा, आणि कचऱ्याबद्दल आपण लोकांना उपदेश देतो, जाताना आपला कचरा घेऊन जावा वगैरे वगैरे. लोक जातात ती एवढा कचरा करून जातात सगळीकडे. प्लॅस्टिकचे रॅपर म्हणा, पाण्याच्या बाटल्या म्हणा. तर तो खाल्लेला कचरा घरी घेऊन जाणं ठीक आहे, पण पिता पिता दारूचा ग्लास तसाच ठेवून जाणं याला काय म्हणावं? म्हणजे दारू एवढी महाग झाली आणि असेच ग्लास भरलेले टाकून पळायची वेळ का आली असावी एखाद्या बेवड्या नागरिकावरती, काय कळायला मार्ग नाही. चकणा संपला आहे, पाण्याची बाटली, थोडंसं पाणी आहे पण ग्लास भरलेला आहे. पोलिसांनी उचलबांगडी केली का त्याला इमर्जन्सीमध्ये जायला लागलं, काय कळत नाही. आता या ग्लासाला काय कोण दुसरं हात लावणार नाही, कुत्रा पण नाही पिणार. ही अशा आपल्या पब्लिक प्लेसची अवस्था आहे. इकडे कोणाचा कंट्रोल नाही आहे. रात्री दांडके घेऊन इकडे पोलिसांनी फिरायची गरज आहे. बड्डे पार्ट्या रोज रात्री प्यायला इकडे बसतात लोक. हे बघा, दारूच्या बाटल्या इकडे पडलेल्या आहेत, सिगारेटचं पाकिट आहे. म्हणजे दारू एवढी महाग झाली असताना पण लोकांना अशी टाकून जावीशी वाटते, याचं खूप नवल वाटतंय. म्हणजे दारूच्या बाबतीत लोक एक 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 थेंब मोजून मोजून पितात असं ऐकलं आहे आम्ही, खरं खोटं माहीत नाही. कोणाचाही कंट्रोल नाही आहे इकडे आणि वचकसुद्धा नाही आहे. पोलिसांची गाडी राऊंडला येते ती फक्त मेन रोडवरनं जाते. रात्री आठच्या नंतर इकडे सगळे टपोरीगिरीचे धंदे चालू होतात. बदलापुरातल्या सगळ्या गार्डनची ही अवस्था आहे. आता या गार्डनचं नाव काय सांगायला नको आहे, फातिमा शाळेच्या बाजूलाच आहे, एवढं सांगणं पुरेसं आहे. हे बघा इकडे सगळी सुपारी, तंबाखू, गुटख्याची पाकिटं. सामान्य सुधार नागरिकांनी फिरायची अवस्था नाही आहे. बाकी रस्ते आणि खड्ड्याची काय आपल्याला सवय झाली, आपण डोळे बंद करूनच चालतो अशा ठिकाणाहून, त्याबद्दल न बोललेलं बरं. ती आपली जबाबदारी नाही ना, आपली जबाबदारी आहे की सार्वजनिक जागा स्वच्छ ठेवणं, ती तरी आपण पार पाडू शकतो.
विमल, सगळे ब्रँड इकडे बघायला मिळतात. असो, पाऊस आलाय नेहमीप्रमाणे. गार्डनमध्ये इकडे कधी स्वच्छता होते काय कळत नाही आहे, पण साफ कोण करेल नाही करेल याला दोष देत बघण्यात बसण्यापेक्षा इथे येणाऱ्या लोकांचंच कर्तव्य आहे ना. आपण जो कचरा घेऊन येतोय तो घरी घेऊन जावा. बिस्किटची पाकिटं, वेफर्सची पाकिटं, पाण्याच्या बाटल्या असेच लोकं टाकून पळतात. याच्या सगळ्या प्रकारचे, सगळ्या वयोगटाचे लोकं असतात. स्त्री, पुरुष, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, तरुण, कॉलेजमधली मुलं, बंक मारून इकडे येणारी फिरायला, सगळ्यांचा समावेश आहे. याच्यात कोणाला स्पेसिफिकली पॉईंट आऊट करण्याचा अर्थ नाही आहे. पण जे बाहेर जे दाखवलं मी दृश्य आश्चर्यकारक आहे. एकदा दारूच्या दुकानामध्ये बोर्ड लावलेत बाहेर, टॅक्स वाढल्यामुळे दारू महाग झाली आहे, सहकार्य करावे. आणि या लोकांना एवढी जड झाली दारू, भरलेले ग्लास टाकून पळत आहेत. आश्चर्यकारक गोष्ट आहे. असो, सकाळी पहिलं दर्शन झालं भरलेल्या ग्लासाचं, म्हटलं बघूया तुम्हाला काय वाटतंय. चला, सगळ्यांचा दिवस चांगला जावो. जे काय कराल ते घरात बसून करा. श्रावण चालू झाला आहे. अजून काय सांगायचं? Bye bye.